6 डिसेंबर 1956, पहाटेची वेळ. दिल्लीतील 26 अलीपूर रोडवरील शांत घरात इतिहासाने एक महान व्यक्तिमत्व हरवलं. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, भारताच्या नव्या युगाचा निर्माता, पण अखेर थकलेला योद्धा, पण अचानक मृत्यू. त्या सकाळी बाबासाहेब आपल्या पलंगावर शांत झोपलेले दिसले. हातात ग्रंथ होता, Lord Buddha and His Dhamma. मृत्यूच्या क्षणापर्यंत ते ज्ञानाच्या शोधात होते, पण शरीर थकले होते. लढाई संपली होती. त्यांच्या आयुष्याचा शेवटचा श्वास घेताना देश झोपलेला होता आणि जेव्हा पहाट झाली तेव्हा जग जागं झालं होतं, पण भारताची आत्मा रडत होती. 4 डिसेंबर 1956, बाबासाहेब खूप आजारी होते. श्वसनात त्रास होत होता, रक्तदाब वाढला होता, शुगर वाढली होती, झोप नव्हती. त्या दिवशी त्यांनी आपल्या सचिवाला सांगितलं, माझं आयुष्य आता पूर्ण झालं आहे, पण माझं काम अजून पूर्ण झालं नाही. त्या रात्री त्यांनी अखेरचं लेखन केलं. बुद्ध अँड कार्ल मार्क्स या ग्रंथातील शेवटचे शब्द त्यांच्या हातातून उतरले. असं वाटत होतं जणू मृत्यू समोर उभा आहे, पण बाबासाहेब अजूनही लेखणी थांबवायला तयार नाहीत. 5 डिसेंबर, बाबासाहेबांना ताप चढला होता. डॉक्टर प्रभाकर गवंडे यांनी भेट दिली, औषधी दिली, पण शरीराने साथ सोडली होती. त्या दिवशी त्यांनी केवळ एवढंच म्हटलं, मला माझ्या लोकांची काळजी वाटते. माझ्या बौद्ध बांधवांना स्थिर व्हायला वेळ लागेल. ही त्यांची शेवटची चिंता होती, स्वतःसाठी नाही, समाजासाठी. 6 डिसेंबर 1956 पहाटेच्या सुमारास बाबासाहेब कायमचे शांत झाले. त्यांच्या डोळ्यावर शांतता होती, जणू बुद्ध हसत आहे. पण दिल्ली, मुंबई, नागपूर, संपूर्ण भारत एका महापुरुषाच्या जाण्याने हादरला. त्याच दिवशी दुपारी त्यांच्या पार्थिव देहाला विमानाने मुंबई आणण्यात आलं. लाखो लोक रस्त्यावर उभे होते. काहींच्या हातात फुले नव्हती, तर अश्रूंचीच माळ होती. 7 डिसेंबर 1956, मुंबईतील दादरच्या चैत्यभूमीवर इतिहासाचा साक्षात्कार झाला. सागर किनारी असंख्य अनुयायी त्यांच्या नेत्याला अखेरचं वंदन करत होते. तेथेच पार्थिव ठेवण्यात आलं आणि जेव्हा बुद्ध विहारातील भिक्षूंनी बौद्ध ध्वज फडकावला, तेव्हा आकाश भरावलं होतं. जय भीम, जय भीमचा नारा संपूर्ण सागर किनाऱ्यावर घुमत होता. त्याच दिवशी सायंकाळी सूर्य मावळला, पण नव्या युगाचा सूर्य उगवला. कारण बाबासाहेब गेले नव्हते, ते एका विचारात रूपांतरित झाले होते. 8 डिसेंबर 1956, चैत्यभूमीवर दीक्षेचा जयघोष झाला. हजारो अनुयायींनी त्या दिवशी पुन्हा प्रतिज्ञा घेतली, बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग आम्ही कधीच सोडणार नाही. महापरिनिर्वाणाची ती तारीख आजही लाखो हृदयात जिवंत आहे. बाबासाहेब गेल्यानंतर 5 दिवसांनी देशाला समजलं की ज्याने संविधान दिलं, न्यायाचा पाया रचला, शोषितांना आवाज दिला, तो मनुष्य नसून एक क्रांती होती. त्यांचं शरीर थांबलं, पण विचार चालू आहेत, लढा चालू आहे आणि त्यांचा संदेश आजही जिवंत आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.